नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आजपासून परत ड्युटी चालू होते. तर मी आवरून फ्रेश झाले आणि निघाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. स्वयंपाक बनवलाय, काय काय बनवलंय ते चला दाखवते. nikhilने चहा पिलेला कप इथेच ठेवला, आता जाता जाता घरात नेऊन ठेवते. आज मी बनवलेली आहे चपाती आणि गवारची भाजी. तर वेळ जास्त मिळाला नाही त्यामुळे मी नाश्त्याला वेगळं काही बनवलेलं नाही. यातलीच थोडीशी चपाती आणि भाजी हॉस्पिटलला गेल्यानंतर खायची. गवारीची भाजी बनवताना याच्यामध्ये मी कांदा वापरते, कारण आत्यांना कांदा घातलेली भाजी आवडते. या अगोदर जेव्हा मी गवारीची भाजी बनवायचे तेव्हा मी यात कांदा वापरत नव्हते, कारण आई पण कधी कांदा वापरत नाही आहे, पण आत्यांना कांदा घातलेलीच भाजी आवडते. तर मी आत्यांना जसं आवडतं तसंच बनवते. वेळ झालेली आहे निघण्याची, चला जाऊया. नित्तू अजून झोपले, आत्या बाहेर गेलेले आहेत योगासाठी, nikhilचं काम चालू आहे. नित्तू झोपले त्यामुळे तिला उठवता पण येत नाही आणि तिची आणि माझी भेट आता संध्याकाळी घरी आल्यानंतरच होते. nikhil चला निघते, बाय.
बाय बाय.
ड्युटी आणि जिम करून मी आलेले आहे घरी. घरी येऊन झाले फ्रेश आणि लगेच गेले किचनमध्ये चहा बनवायला. चहा बनवला, आता चहा घेऊया. कितीही जिम केली तरी चहा बंद होत नाहीये, कंटाळा आलेला असतो, त्यामुळे थोडा चहा घेतला की बरं वाटते. तर आता प्रमाण कमी केलंय, एक कप घेत होतो तर अर्धा कप केलेला आहे, पण चालूच आहे. चहा बनवून झालेला आहे, nikhilला देऊया आणि मी पण घेते. दिवसभर काम करून थकलेला माणूस. Take your tea. झाली का काम?
झाले.
मी घरी येऊन एक तास झाला तरी देखील माझी आणि नित्तूची अजून भेट झाली नाही. नित्तू तिच्या आजीसोबत भजन करायला गेले आणि आता मला आत्यानी आवाज दिला की आम्ही आलोय, नित्तूला घ्यायला खाली आहे. तर nikhil तिला आणायला खाली गेलेत. आता नित्तू येईल, तिला भेटायचं मग. म्हणजे सकाळपासून आम्ही आत्ता भेटणार आहे. बाबुडी तू आली? कोणी दिले तुला बिस्किट? आजीने दोन दिले.
दोन दिले.
ये ये तू घरात.
तू खाल्ले किती? दोन खाल्ले.
<laughs>
आणि शिल्लक राहिले किती? शिल्लक किती राहिले?
ओ
हो, मला पण घेणार?
बाबांना घ्यायच्या
मला घ्या ना, मला घे ना.
नको.
आईला दे ना किशी. या, ही नितूची आमच्या स्पेशल किस्सी आहे, ही फक्त आईलाच मिळते, हो ना? ओ म्हणजे बाबूल ग. काय सापडलं पिल्लूला? काय पावडर? चला शूज काढूयात आपण. काय चाललंय तुझं? दे दे ना, अगं दे ना.
मग काय करतो?
बघा nikhil काहीतरी खोड काढत असतो नितूची आलं की. बर्फ लावला ना? बर्फ लावला नितू बाबांनी. दे इकडे. अंगात टाकला. थंड लागतंय? ये ये घरात ये, चल. तिन्हीसांची वेळ झाले. घरात येऊन मी देवाला दिवा अगरबत्ती केलं, हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला. लहानपणी आजी सांगायची सायंकाळच्या वेळी देवाला दिवा हा लागलाच पाहिजे, त्यामुळे घरातील वातावरण हे प्रसन्न राहतं. हीच वेळ असते घरात लक्ष्मी येण्याची. त्यावेळी आपण घराचे दरवाजे उघडले पाहिजेत आणि देवाचा दिवा, तुळशीला दिवा लावला पाहिजे, अगरबत्ती लावली पाहिजे. तर आजीने शिकवलेल्या या गोष्टी अजून देखील लक्षात आहेत. लहानपणी मी शाळेतून आले की माझं हे काम ठरलेलं असायचं. संध्याकाळच्या वेळी घरातील देवाला दिवा लावायचा, सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं, असा माझा दिनक्रम होता. वेळ झालेली आहे स्वयंपाकाची. आजच्या जेवणात असणार आहे मेथीची भाजी. या ठिकाणी मी भाजी धुवून घेते. कोणतीही पालेभाजी धुत असताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, जेणेकरून त्यातले जीवजंतू असतात ते मरून जातात. आणि स्वच्छ अशी पाण्याने भाजी तीन वेळा धुवून घ्यायची, त्यापैकी एकदा आपण मीठ वापरू शकतो. आज मी वरण भात न बनवता बनवणार आहे डाळ खिचडी. त्यासाठी मी तांदूळ आणि सर्व प्रकारच्या डाळी या ठिकाणी भिजत घातलेल्या आहेत. हे मी तीन चार वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर आता भिजायला ठेवलेलं आहे. एक दहा पंधरा मिनटं भिजू द्यायचं, त्यानंतर याची खिचडी बनवायची. स्वयंपाक तयार आहे, या सर्वजण जेवायला. डाळ खिचडी अगदी परफेक्ट बनले, अगदी जशी मला हवी होती तशीच. जेवण करून झालं आणि आता आम्ही सर्वजण निघालेलो आहे शतपावली करायला. घराच्या बाहेरच सन सिटी रोडला आम्ही फिरायला जातो. जेवण झालंय आता व्यवस्थित, तर फिरलं पाहिजे, त्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय की रोजच्या रोज जाऊ. नेहमीप्रमाणे नित्तू बाहेर जायला खूप एक्सायटेड आहे आणि आता ती आवरून पण तयार झाली. जाऊया आपण फिरायला. हां चला. नित्तू बसली बाबांच्या कडेवर आणि मी नित्तूचे शूज हातात घेतलेत.
बाहेरून जाऊन आलो. आज जवळजवळ एक दोन किलोमीटर चालणं झालं असेल आमचं. चालल्यानंतर जरा छान वाटतंय, परंतु पाय पण दुखायला लागतात, कारण दिवसभर खूप सारी धावपळ झालेली असते आणि त्यानंतर पण संध्याकाळी आणखी चालायला जायचं आणि चालून परत ती यायचं म्हणजे की खूप थकलं जातंय. पण काही नाही, चालू ठेवलं पाहिजे रुटीन जे आहे ते चांगलं वाटतंय जरा. आवाज ऐकून लगेच बाळ पळत आलं. ये हा आजी बोलवते. कोणाला? बाळाला. तुला झोपायचं आहे आजीजवळ? बर झोप. Bye bye. मी बसू कुठे? तिकडे नको, मग तू इथे झोप आईजवळ. ये आजीजवळ झोपायचंय. बर चल मी येते. हां मला दाखव ना भुबू कसं करतं ग. बो आणि मनी मॅव आणि कोंबडा कशा करतं ग? कोंबडा कोंबडा कुक कुक. तो कावळा करतो काव काव. आणि पॅरोट मिठू. आणि स्पॅरो चिमणी कशी करते? चिव चिव. हंबा. नित्तूच्या आजीला झोप आले आणि नित्तू आजीला जवळ घेऊन आले बसायला. इथं झोपव म्हणा आजीला.
तू पण झोप नको.
मला म्हणते तू चल आजीकडे आणि तिथे बस, आजी मला बोलवते. आता आमची नित्तू झोपणार आहे हो ना? गुड नाईट करा सर्वांना, म्हण ना गुड नाईट. रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आता मला खरंच खूप झोप आली आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत थोडा देखील वेळ मिळत नाही बसायला. कंटिन्यू काही ना काहीतरी कामं सुरूच असतात. सकाळी लवकर उठायचं, त्यानंतर टिफिन बनवायचा, स्वतःचं आवरायचं, हॉस्पिटलला जायचं, हॉस्पिटलमध्ये ड्युटी करायची. तिथे देखील आम्हाला बसायला वगैरे वेळ नसतो. कंटिन्यू पेशंट असतात, ओ पी डीचे असतात, I P डीचे असतात. तर दिवसभर काही ना काहीतरी काम चालूच राहतं. बसून जरी काम असलं तरी मेंटल वर्क असतंच. मोबाईलवरती बघून काहीतरी समरी बनवायचे असतात, पेशंटच्या किमो शीट वगैरे टाकायचे असतात, असं कंटिन्यू काम चालूच असतं.
त्यानंतर मग जिमला जायचं. जिममध्ये पण मेहनतच करावी लागते वर्कआउट करणं म्हणजे. त्यानंतर घरी आलं की थोडं फ्रेश व्हायचं आणि परत स्वयंपाकाला लागायचं. परत घरातली कामं आवरायची, किचन, भांडी काय असतील तर कपडे वगैरे आवरायचे. परत मग संध्याकाळी बाहेर फिरायला जायचं. परत फिरून घरी आलं की अंथरूण वगैरे टाकायचं आणि नंतर नित्तूला झोपून मग झोपायचं. असं करेपर्यंत आमचे बारा किंवा एक वाजतातच. एवढ्या बिझी शेड्यूलमधून व्लॉग बनवणं हे खरंच माझ्यासाठी खूप कठीण काम आहे. तरी देखील मी ठरवले की मी daily vlog बनवणारच. त्यामुळे मी काहीही करून थोडा थोडा वेळ काढतेच आणि त्याच्यामध्ये शूटिंग करते. खरं तर यूट्यूबवरती व्हिडिओ आम्ही मागचे पाच ते सहा वर्ष झाले बनवतोय. वेगवेगळ्या प्रकारचा कंटेंट आम्ही यूट्यूबवरती टाकलेला आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये किती प्र मेहनत घ्यावी लागते हे आम्हाला माहीत आहे. तर ती मेहनत घ्यायची तयारी ठेवूनच मी माझा व्लॉगिंग चॅनल चालू केला आणि त्याच्यावरती आता daily vlog का टाकत असतोय. आयुष्यात कितीही संकट आली, कितीही मेहनत करायला लागली तरी अजिबात हार मानायची नाही. आपल्याला जमतंय तेवढी मेहनत करत राहायची. हळूहळू आपले परिश्रम देखील वाढवायचे, जेणेकरून आपल्याला त्याचं फळ मिळेल. बऱ्याच वेळा स्त्री फक्त घर आणि मूल एवढंच करू शकते, एवढंच सांभाळू शकते असं मानलं जातं, तर असं बिलकुल नाही. स्त्रीच्या अंगी खूप मोठी शक्ती आहे. जर स्त्रियांनी ठरवलं तर त्या खूप मोठं काम देखील करू शकतात. त्यामुळे कुठल्याही स्त्रीने अजिबात हार मानायची नाही. कोणी कितीही म्हटलं की तुला हे जमणार नाही, तू हे करू शकणार नाही, तरीही आपल्याला जे करायची गोष्ट आहे ना ती करत राहायची. त्याच्यामध्ये अजिबात थांबायचं नाही, बिलकुल हार मानायची नाही. मेहनत करायची तयारी ठेवायची. कुठलंही काम, कुठलीही गोष्ट तेवढ्या साध्या पद्धतीने किंवा सरळ आपल्याला मिळत नाही. मग प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक व्यक्तीला मेहनत करावी लागते. त्यामुळं मेहनत हा शब्द मनाशी एकदम असा पक्का बांधायचा आणि ती करत राहायची, सतत करत राहायची मेहनत. त्याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस नक्की मिळतं. रात्रीचे बारा वाजत आलेले आहेत आणि आता झोपायची वेळ झालेली आहे. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाय, उद्या पुन्हा भेटू.